ajit pawar यांच्या एका नेत्याला anjali damania यांच्यावर टीका करणं चांगलंच भोवलंय. ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते suraj chavan यांना दमानियांनी कायदेशीर दणका दिलाय. दमानियांवर टीका करताना चव्हाण यांनी सुपारीबाज बाई अशा शब्दाचा वापर केला होता. त्यावर दमानियांनी कायदेशीर मार्गाने लढा दिला. आज झालेल्या सुनावणीत suraj chavan यांच्या विरोधात कोर्टानं नोटीस काढली आहे. त्यामुळे पुढच्या सुनावणीत suraj chavan यांना कोर्टात हजर राहावं लागणार आहे. पण नेमकं कोणतं होतं हे प्रकरण? suraj chavan यांनी दमानियांवर काय टीका केली होती ज्यामुळे त्या थेट कोर्टात गेल्या? सविस्तर पाहूया या व्हिडिओतून. बीडमध्ये गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणात तत्कालीन मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यासाठी anjali damania चांगल्याच आक्रमक झाल्या होत्या. धनंजय मुंडे त्यावेळी अन्न व नागरी पुरवठा मंत्री होते. दमानियांनी मुंडेंवर भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. मुंडेंच्या राजीनाम्यासाठी दमानियांनी ajit pawar यांची भेट घेत कागदपत्रही दिली होती. एकीकडे anjali damaniयांचे हे आरोप सुरू होते, तर दुसरीकडे प्रवक्ते suraj chavan यांनी anjali damania यांच्यावर गंभीर आरोप केले. दमानिया केवळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना मुद्दाम टार्गेट करतायत असा दावा चव्हाण यांनी केला होता. suraj chavan हे ajit pawar यांच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आहेत. दमानियांवर टीका करताना suraj chavan यांची जीभ घसरली होती. suraj chavan यांनी दमानिया यांच्यावर सुपारीबाज बाई आणि रिचार्जवाल्या ताई अशा शब्दात टीका केली होती. यावर संताप व्यक्त करत दमानिया थेट कोर्टात गेल्या. दमानिया यांनी कोर्टात suraj chavan यांच्यावर मानहानीची याचिका दाखल केली. आज त्यावर सुनावणी झाली. या मानहानी प्रकरणात suraj chavan यांना आता कोर्टात हजर राहावं लागणार आहे. याविषयी anjali damania यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिली आहे. त्यांनी म्हटलंय, राष्ट्रवादी पक्षाच्या suraj चव्हाणांवर मी वांद्रे कोर्टात मानहानीची याचिका दाखल केली होती. मला अतिशय अपमानास्पद शब्दात सुपारीबाज बाई, रिचार्जवर चालणारी बाई असं म्हटलं होतं. मी कायदेशीर कारवाई करायचं ठरवलं आणि वांद्रे कोर्टात याचिका दाखल केली. आता या प्रकरणाची आज सुनावणी झाली. मॅजिस्ट्रेट कोर्टानं suraj चव्हाणांवर नोटीस काढली आहे आणि 28 जुलैला न्यायालयात हजर राहण्यास सांगितलंय असं दमानिया यांनी ट्विट करत सांगितलंय. यावर anjali damania यांनी प्रतिक्रियाही दिली आहे, ती आधी पाहूया.
suraj chavan आणि अमोल मिटकरी यांनी माझ्या विरुद्ध अतिशय खालच्या भाषेत जी टिप्पणी केली होती, मला एकदा त्यांनी सुपारी बाज म्हटलं होतं, एकदा रिचार्जवर चालणारी बाई म्हटलं होतं, या फॉरेन ट्रिप्स कुठून करतात, सामाजिक कार्य करतायत, पैसा कुठून येतो वगैरे जे त्यांनी म्हटलं होतं. इतका संताप झाला होता माझा तेव्हा. आणि माझ्याकडे FIR साठी मी सगळं म्हणजे जे प्रोसिजर आहे ते विचारलं. त्यानंतर मला असंच सांगण्यात आलं की डिफेमेशनशिवाय दुसरा मार्ग नाही, म्हणून मी डिफेमेशनची याचिका मुंबईच्या बांद्रा कोर्टाच्या मॅजिस्ट्रेट कोर्टात दाखल केली होती. त्याचा आज हिअरिंग होता आणि कोर्टाने माझ्याकडनं ती सगळी माहिती घेतल्यानंतर 28 जुलैला suraj chavan यांना कोर्टात हजर राहण्याचे आदेश काढले.
पण नेमकं हे प्रकरण काय होतं, तेव्हा नेमकं काय झालं होतं ते पाहूया. एकीकडे दमानिया मुंडेंवर घोटाळ्याचे आरोप करत होत्या, तर दुसरीकडे anjali damania यांच्यावर गंभीर आरोप करत पुराव्यांसह खुलासा करणार असल्याचं चव्हाण यांनी म्हटलं होतं. anjali damania या त्यांच्या कुटुंबाबरोबर परदेशात फिरायला गेल्या होत्या. त्यांच्या या परदेशवारीवरून राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटातील पदाधिकारी suraj chavan यांनी टीका केली होती. कष्टाच्या पैशांनी कुठे फिरलात ते सांगा म्हणत त्यांनी दमानिया यांच्यावर शेलक्या भाषेत टीका केली.
यानंतर anjali damania यांनी पत्रकार परिषद घेत suraj chavan यांच्यावर निशाणा साधला. suraj chavan ताळतंत्र नसलेला माणूस आहे. मी या लोकांना आता सरळ करणार आहे. यांनाच नाही तर त्यांच्या मालकांनाही सरळ करणार आहे. तुम्ही राजकारणात येऊन निवडणूक लढण्याच्या आधीच तुमचं राजकारण संपवणार आहे, असा इशारा anjali damania यांनी दिला होता. यावर suraj chavan यांनी 21 फेब्रुवारीला ट्विट करत म्हटलं होतं की धनंजय मुंडे साहेबांवर आरोप करण्यासाठी रिचार्जवाल्या ताईंच्या खात्यात 25 खोक्यांचा बॅलन्स टाकण्यात आलाय. काहीही काम न करता वर्षाला 15 देश फिरणाऱ्या, 2.5 कोटी टॅक्स भरणाऱ्या स्वयंघोषित समाजसेविका ताई, कुणाच्या माध्यमातून तुमचा रिचार्ज झाला, पुराव्यासह लवकरच, असं ट्विट करत पोलखोल करण्याचा इशारा चव्हाण यांनी दिला होता. नेमकी हीच टीका दमानिया यांच्या मनाला लागली होती. आरोप प्रत्यारोपांचं हे सत्र सुरूच असताना suraj chavan यांच्या या भाषेवर संताप व्यक्त करत दमानियांनी थेट कोर्टात धाव घेतली. माफी मागा अन्यथा मी कोण आहे ते दाखवीन, अशा शब्दात दमानियांनी चव्हाण यांना इशारा दिला होता. तुमच्या घरच्या स्त्रीला रिचार्जवाली बाई कुणी म्हटलं तर खपवून घ्याल का, अशी विचारणा करत त्यांचं बँक खातं तपासण्याचं आव्हानही दमानियांनी दिलं होतं. त्यानंतर दमानियांनी वांद्रे कोर्टात मानहानीची याचिका दाखल केली होती. आज झालेल्या सुनावणीनंतर मॅजिस्ट्रेट कोर्टानं suraj chavan यांना 28 जुलै रोजी न्यायालयात हजर राहण्याचे आदेश दिलेत. त्या सुनावणीत चव्हाण यांच्याकडून काय स्पष्टीकरण देण्यात येणार हे पाहावं लागेल. पण तुर्तास anjali damania यांनी Ajit Pawarांच्या शिलेदाराला दणका दिल्याचं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.